रामराम शेतकरी मित्रांनो, आपण ह्या मक्याला जसा <clears throat> लहानपणापासून नियोजन केलेलं आहे तसंच आपण आता हरभऱ्यावरही तो प्रयोग करतोय. जमिनीतून नवीन कल्चर आणि लहानपणी आपण याला ज्या पाच फवारण्या घेतलेल्या आहेत त्याचेही आपण पूर्ण जसं मक्याला नियोजन केलं तसंच आपण हरभऱ्याला प्रयत्न करतोय नियोजन करण्याचं. आता त्याच्यावर सफलता कशी भेटते हे पण आपल्या लक्षात येऊन जाईल. तर व्हिडिओ पूर्ण चालू होण्याअगोदर ज्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्रिप्शन केलेलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्रिप्शन करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन जे आपण माहितगिरी देतो घरगुती निविष्ठांवर ते आपल्याला वारंवार माहीत पडेल. व्हिडिओ टाकल्यानंतर तुमच्या तुम्हाला ते घंटी वाजवायची ते वाजवून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला याचा फायदा भेटेल आणि गरीब शेतकऱ्यांपर्यंत ही आपली माहितगिरी पाठवा, म्हणजे जेणेकरून आपण जे कमी खर्चामध्ये उत्पन्न घेतोय तसा तुम्ही नाही घेऊ शकतायत, हे आपल्या अनुभव असेल. तर शेतकरी मित्रांनो, आता हरभऱ्याविषयी आपण सांगतोय. शेतकरी मित्रांनो, <clears throat> हा हरभरा आपण अठ्ठावीस नोव्हेंबरला टोकन यंत्रानं पेरणी केलेली आहे. आता उगण शक्ती आपण जे नळी एका साईडला आणि एक दुसऱ्या साईडला दिली ठेवलेली होती, म्हणजे सुरुवातीला हे जे मोठं दिसतंय त्याला ठेवलेलं आहे आणि हे जे लहान दिसतंय ते दुसऱ्या दिवशी ठेवलेली होती, त्यामुळे लहान मोठं हे होत असतात. तर आता आपण याला फवारणी करून घेतोय. जसं आपण मक्यामध्ये नियोजन केलं होतं त्याप्रमाणे नियोजन करणार आहोत की जेणेकरून आपल्याला घरगुती निविष्ठा असून चांगलं उत्पन्न कसं घेता येईल याच्यावरच आपण प्रयोग करून अनुभव घेऊन उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करतोय कधीपासून, आणि आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न पण येतंय. जसं आपण फवारण्या केलेल्या आहेत तसंच आपण याला आपण फवारण्या करतोय. आणि विशेष म्हणजे आता जे नवीन अनुभव आलेला आहे आपल्याला, यामध्ये आपण आता अर्धा लिटर मासोडी अर्क गाईच्या जाराचं जे बनवलेलं होतं ते अर्धा लिटर, पालापाचोळा एक लिटर, केळी कोरफड शेवगा टॉनिक एक लिटर आणि जे शेराचे झाडाचे बनवलेलं होतं अर्क तो पण एक लिटर आणि गोमूत्र काढा एक लिटर, सर्व असं आपण एक जीव करून आणि तीन दिवसापूर्वी आपण एक जीव करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता शंभर ग्राम तर दीडशे दीडशे ग्रामपर्यंत त्याच्यात गूळ टाकलेला होता की जेणेकरून हे जे आपण निविष्ठा बनवलेल्या आहेत या निविष्ठा गाडून ठेवल्यानंतर त्यामध्ये जीवाणू ॲक्टिव्ह राहायला पाहिजे, जे काही असेल ते घटक. त्यामुळे आपण आता हे गूळ टाकलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, इतकं भारी आहे की विचारूच नका तुम्ही. आता बघू शकता तुम्ही, जसं ॲसिड हे होतं तसं त्या त्याचंही होतं आहे. शेतकरी मित्रांनो, अजून एक राहून गेलेलं आहे. आपण जे एस कल्चरमध्ये अंड्या अंडे टाकलेले होते ते पण यामध्ये एक लिटर घेतलेलं आहे. म्हणजे असं सर्व एकत्र करून तयार केलेलं आहे. आणि आपण आता एका पंपाला दोनशे एम एल टाकून फवारणी करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा ही छोटा आहे बरं का, पण आपण <clears throat> आपल्या अनुभवानुसार याच्यावर फवारणी केल्यास आपल्याला दोन ते चार दिवसात आपल्याला चांगले परिणाम भेटतील आणि वाढ पण चांगली होईल. वाढ जशी वाढ होईल तसे फुटवेही फुटतील, कारण आपल्याला या ह्या आपल्या निविष्ठांवर आत्मविश्वास आहे पूर्ण, कारण भरपूर वर्षापासून वापर करतोय. शेतकरी मित्रांनो, फुटवे हे बघून आता मी ज्या वेळेला आठ दहा ते आठ ते दहा दिवसात व्हिडिओ बनवून हरभऱ्याचा टाकेल त्या वेळेला प्रत्यक्षात दाखवून देईल तुम्हाला. धन्यवाद.